दरम्यान एनडीआरएफचे जवान डॉग स्क्वॉडच्या मदतीने काम करत असून दोन श्वानांसोबत शोधकार्यामध्ये त्यांनी दोन जीव वाचवलेले आहेत. एनडीआरएफच्या जवानांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधीने.
एनडीआरएफचे जवान आणि त्याचसोबत डॉग स्क्वॉडच्या मदतीने आहे ते आत्ताच काही लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. एनडीआरएफचे जवान आहेत ते डॉग स्क्वॉड सोबत कार्य काम करत होते आणि त्यांच्या डॉग स्क्वॉडच्या मदतीने आहेत ते दोन इसम आहेत त्यांना जिवंत बाहेर काढण्यात यश मिळालेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करून घेऊया. एनडीआरएफचे जवान आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बातचीत करून जाणून घ्या. किती लोकांना आता बाहेर काढलं, डॉग स्क्वॉडची किती मोठी मदत होते तुम्हाला,
तसं आम्ही दोन विक्टीम काढलेली आहेत आता, तर आता बाकीचे आता चालू आहे, कारवाई चालू आहे बाकीची.
केवढी मोठी मदत होते डॉग स्क्वॉडची?
भरपूर मोठी आहे. एकतर मेन प्रॉब्लेम की माणसांची गर्दीमुळं डॉगला एवढं जास्त काम करता येत नाही. माणसं जर साईडला हटली तर मग जास्त काम करू शकतात, कारण सेंटचं पॉवर मेन ह्युमन सेंटचा पॉवर असतो ना, त्यामुळं.
आता आता जी लोक काढली गेली, इसम काढले गेले, ते कोण होते, मेल फिमेल काय अधिक माहिती?
आता फिमेल होती ते.
या दोन डॉग्समुळे आहेत ते दोन इसमांना बाहेर काढण्यात आहे ती मोठी मदत मिळालेली आहे आणि खरं तर मोठ्या अर्थानं यश ह्या बचाव कार्याला आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून आता ह्या डॉग स्क्वॉडना घेऊन हे आहे ते अधिक बचाव कार्य आहे ते अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न आहे एनडीआरएफच्या जवानांचा. परंतु त्यांनी एक खंत मात्र इथे व्यक्त करून दाखवलेली की ही गर्दी आहे, या गर्दीच्या मुळे बचाव कार्य आहे त्याच्यामध्ये अनेक अडथळे येत आहेत. कॅमेरा पर्सन अरविंद बारगेसह वैभव परब, एबीपी माझा, मुंबई.